मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे सहा महिने कालावधी सेवाकाल पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थी वासिम रेघीवाले यांचा सत्कार व निरोप समारंभ संपन्न. मेडशी, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पिंपळदडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी वासिम रेघीवाले यांचा सहा महिन्याचा कालावधी सेवाकाल पूर्ण झाल्यानिमित्त वासिम रेघीवाले सर यांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व प्रतिमा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्यकाल निमित्त प्रास्ताविकपर भाषणामध्ये मस्के सरांनी वसीम रेघीवाले सरांच्या गुणवत्ता अध्यापनाविषयी माहिती सांगितली. आपल्या शैक्षणिक कौशल्याच्या जोरावर वसीम रेघीवाले सर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे शिक्षण देऊन लहान मुलाच्या मनात शिक्षणाची आवड निर्माण करून मुलांची शैक्षणिक गुणवत्तेत वाढ करून विद्यार्थी आणि पालकवर्ग व सहकार्याची मने जिंकली. विद्यार्थी व पालक वर्गाकडून वसीम सरांच्या कार्याचा गुणगौरव करण्यात आले. श्री ए व्ही सोनवणे सर, केंद्रप्रमुख यांनी वसीम रेघीवाले सरांबद्दल गुणवत्तापूर्वक शिक्षण दिल्याबद्दल शब्दशः आभारी असल्याचे सांगून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. निरोप समारंभाला उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक श्री ए व्ही सोनवणे सर, सहाय्यक शिक्षक मस्के सर, गावातील प्रतिष्ठित सुनील भाऊ कांबळे, विमलबाई चव्हाण, संगीता राठोड तसेच गावातील महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.